मध्य प्रदेशातील उज्जैनमधून अतिशय लाजिरवाणी अशी घटना समोर आली आहे. उज्जैनमध्ये आश्रमामधील दोन शिक्षकांवर लैंगिक अत्याचाराचा आरोप लावण्यात आला आहे. दोन विद्यार्थ्यांनी थेट पोलिसांकडे जात तक्रार केल्यानंतर हे प्रकरण उघडकीस आलं आहे. विद्यार्थ्यांच्या तक्रारीनंतर पोलिसांनी शिक्षक आणि त्याच्या सहाय्यकाला ताब्यात घेतलं. पोलीस आश्रमातील विद्यार्थ्यांकडे या प्रकरणाची अधिक चौकशीही करत आहेत. धक्कादायक बाब म्हणजे गेल्याच वर्षी आरोपी शिक्षकाने एका बलात्कार पीडित अल्पवयीन मुलीला मदतही केली होती. त्यानंतर सर्वत्र त्याचं कौतुक होतं. मात्र लैंगिक शोषणाचा प्रकार समोर आल्यानंतर सर्वांनीच आश्चर्य व्यक्त केलं आहे. गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यात उज्जैनमध्ये एका अल्पवयीन मुलीवर रिक्षा चालकाकडून बलात्कार करण्यात आला होता. त्यानंतर पीडित अल्पवयीन मुलगी तासभर मदतीसाठी फिरत होती, मात्र तिला कुणीही मदत केली नव्हती. यावेळी एका आश्रमातील शिक्षकाने पुढे येत त्या मुलीची मदत केली होती. त्यामुळे सर्वत्र या शिक्षकाचे कौतुक करण्यात येत होतं. मात्र आता याच शिक्षकावर आश्रमातील मुलांच्या तक्रारीनंतर लैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल झाला आहे.